राज्य निवडणूक आयोग राज्य सरकार सत्ताधारी पक्षाच्या अखत्यारीतील बाहुले झाले आहे का जयंत पाटलांची राज्य निवडणूक आयोगावर टीका जयंत पाटलांची राज्य निवडणूक आयोगावर टीका राज्य निवडणूक आयोग राज्य सरकार सत्ताधारी पक्षांच्या अखत्यारीतील बाहुले झाले आहे का आमचे आंदोलन राज्य निवडणूक आयोगाविरोधात आहे भाजपा विरोधात नाही उत्तर मात्र भारतीय जनता पार्टी देते आहे हे आश्चर्य आहे निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी जरा तरी अंतर ठेवा एक जुलै मतदार यादीचा निवडणुका आयोगाचा हट्ट का मतदार यादी दुरुस्त करून दुरुस्त झालेल्या याद्या स्वीकारा चार नोव्हेंबर किंवा दहा नोव्हेंबरपर्यंतच्या दुरुस्त झालेल्या याद्या हरकत काय दहा नोव्हेंबरपर्यंतच्या दुरुस्त झालेल्या याद्या स्वीकारायला कोणी बंदी करत आहे का निवडणूक आयोगाला कोणी सांगितलं आहे का विधानसभा निवडणुकीप्रमाणे निकाल आणायचा आहे आणि त्यासाठी याच याद्या स्वीकाराव्या लागतील असं कोणी सांगत आहे का उद्देश काय हे निवडणूक आयोग सांगत नाही मतदार यादी दुरुस्ती चार नोव्हेंबर किंवा दहा नोव्हेंबर पर्यंत आमदार जयंत पाटील यांनी निवडणूक आयोगावर केला आहे नाही दोन दिवसात केल्या हरकत नाही राज ठाकरे यांनी ढिगभर दुबार मतांची यादी सादर केली अनेक उदाहरण वेगवेगळ्या वक्त्यांनी दिली आमच्याकडे माहिती काढली तर मतदार याद्यांमध्ये पत्ते चुकलेले किंवा पत्त्याबरोबर नावं चुकलेली दुबार नावं या सगळ्यांची संख्या कोटीपेक्षा जास्त आहे आम्ही एक्झॅक्ट जर नावं जाहीर केली आणि तपशील जाहीर केला तर प मतदाराचा जो पत्ता आहे घर क्रमांक तिथं डॅश आहे कॉमा आहे शून्य आहे ज्या आणि पत्ता नाही आहे पत्ता चुकीचा आहे अशी लाखो उदाहरणं आहेत त्यामुळे मतदार यादी म्हणजे त्याचं नाव एवढीच मर्यादा नाही त्याचा पत्ता पण कारण त्याचं लोकेशन देखील फिक्स असलं पाहिजे त्याची अकाउंटेबिलिटी असली पाहिजे पण एकाच मतदाराचे पाच फोटो आणि पाच वेळा त्याची नावं येत आहेत एकाच मतदाराची दुबार तिबार नावं येत आहेत ही पद्धत राज्य निवडणूक आयोगाने देखील याच्यात जबाबदारीनं काम केलं पाहिजे ॲडमंटली आम्ही झाले आता आमचं केलंय असं केल्यानंतर लोकांना शंका येते की हे राज्य सरकारच्या अखत्यारीतलं एक भावलं झालंय का काय असा किंवा सत्तारूढ पक्षाच्या अखत्यारीतलं एखादं भावलं झालंय का काय का आमचा विरोध आमचं आंदोलन हे निवडणूक आयोगाच्या विरोधी आहे भारतीय जनता पक्षाविरोधी नाही आहे पण उत्तर मात्र भारतीय जनता पक्ष देत आहे हाही एक आश्चर्य आहे म्हणजे निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष याच्यात जरा तरी अंतर ठेवा एवढीच आमची मागणी आहे त्यांनी जी दुबार नावं काढलेली आहेत त्याच्यापेक्षा आणखीन आम्ही दुबार नावं काढलेली आहेत आम्ही दिलेली नावं त्यांचं मी हे ऐकलं त्यांचं बाईट ते काय म्हटले ते ऐकलं मुलाखतीत त्यांच्या की त्यांच्या यंत्रणेने काढलेली आहेत आम्ही दुबार नावं सबमिट केलेली आहेत राज्य केंद्रीय निवडणूक आयोगावर आमच्याकडे ज्या त्रुटी आल्या त्या सगळ्यांचे ऑब्जेक्शन आम्ही तिथं सबमिट केलेत आणि ते जर के दुरुस्त्या केल्या केंद्रीय निवडणूक आयोगाने तर त्या दुरुस्त झालेल्या याद्या दहा नोव्हेंबरला किंवा एक नोव्हेंबर आज चार तारीख आहे तर चार नोव्हेंबरच्या याद्या स्वीकारा पण एक जुलैच्या ज्या याद्या स्वीकारणारा हा अट्ट निवडणूक आयोग कशासाठी करतोय राज्य निवडणूक आयोगाने ते म्हणतात की आम्ही ॲडॉप्ट करतो यादी मग ही चार तारखेची किंवा दहा नोव्हेंबरची यादी ॲडॉप्ट करायला तुम्हाला कोण बंदी करते आहे का तुम्हाला कोणी सांगितलं आहे की नाही आता विधानसभेच्या सारखाच आपल्याला रिझल्ट आणायच्यासाठी ह्याच याद्या केल्या पाहिजेत काय उद्देश काय आहे काय एक्सप्लेनेशन देत नाहीत मोघम बोलणं चाललंय मी त्यांची पत्रकार परिषद बघितली महाराष्ट्रातल्या सगळ्या चॅनलचे जे प्रतिनिधी आहेत आणि पत्रकार तिथं बसलेले त्यांचं मी अभिनंदन करेन की फार चांगले प्रश्न त्यांनी विचारले पण त्या सर्व प्रश्नांचं उत्तर मात्र फारसं काही कुठं आलेलं नाही अजूनही आमची राज्य निवडणूक आयोगाला विनंती आहे की त्यांनी चार नोव्हेंबरचा बेस स्वीकारावा दहा नोव्हेंबरचा बेस स्वीकारावा आणि जे ऑब्जेक्शन्स त्या ऑनलाईनमध्ये आलेले आहेत त्यांच्या पडताळणी करून खरे खोटेपणा करून वடு ে ফைन ।ু रिপোর্ট মা মবাই